छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि NIMA संघटनेच्या वतीनं शालेय मुलांसाठी आरोग्य तपासणी शिबीर आयोजित करण्यात आलं होतं.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिंदे चौक परिसरातील इंदिरा कन्या प्रशालेत शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि NIMA संघटनेच्या वतीनं शालेय मुलांचं आरोग्य तपासणी शिबीर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं NIMA संघटनेचे डॉक्टर्स आणि शाळेच्या मुख्याध्यापिकांचा सत्कार करण्यात आला. शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सवाध्यक्ष सुशील बंदपट्टे यांनी शिबिराविषयी अधिक माहिती दिली. यानंतर NIMA संघटनेच्या डॉक्टरांनी मुलांनी कशाप्रकारे आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी याविषयी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सवाध्यक्ष सुशील बंदपट्टे, राजन जाधव, महेश हाणमे, श्रीकांत घाडगे, बाळासाहेब पुणेकर, अंबादास शेळके, जितू वाडेकर, सचिन स्वामी, बस्सू कोळी, लता फुटाणे तसंच NIMA संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विनायक टेंभुर्णीकर, माजी अध्यक्ष डॉक्टर नागनाथ जिड्डीमनी, सोलापूर शाखा अध्यक्ष डॉक्टर प्रवीण ननवरे, अनिल पत्ती, डॉक्टर शीतल कुलकर्णी, महिला अध्यक्षा डॉक्टर पल्लवी भांगे, सचिव डॉक्टर अश्विनी देगावकर, स्टुडंट फोरमचे अध्यक्ष डॉक्टर समर्थ वाले, माजी अध्यक्ष doctor Raviraj Gaikwad, doctor Nitin Baldava, doctor Sachin Bongarge, doctor Mahesh Dulange, doctor Suryakant Dhappadhule, doctor Kiran Deshmukh, doctor Rohit Shilwane तसंच शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज NIMA संघटनाचे जे अधिकारी इथे आहेत त्यांचे मनापासून आभार मानतो, कारण विद्यार्थ्यांचे जे विद्यार्थी आहेत त्यांना बऱ्याच वेळेला लक्षात येत नाही की त्यांना एखादा आजार किंवा एखादा इश्यू असू शकतो, परंतु आपल्याशी आज चर्चा करत असताना त्यांच्या बोलण्यातून जर आपल्याला काय लक्षात आलं आणि आयर्न डेफिशियन्सी असेल किंवा इतर गोष्टी असतील, हिमोग्लोबिन असू शकेल, तर त्या अनुषंगाने आज ज्या काही मुलांना याचा फायदा होईल त्यासाठी मी तुमचेच आभार मानतो.